हे सिंधुदुर्गच्या जनतेच्या आशीर्वादामुळे काल बिनविरोध त्यांनी जाहीर झालेले आहेत. मला ह्यामध्ये निवडणुकीच्या पुनर्रंगणा रिंगणामध्ये ज्या पद्धतीने आमचे विरोधक किंवा प्रतिस्पर्धी हे हतबल झालेले आहेत, त्यांच्याकडे उमेदवार भेटत नाहीत, एक एक उमेदवार चार चार ठिकाणी उभे आहेत, आपसामध्ये असलेली त्यांची भांडणं आणि जनतेमध्ये त्यांच्याबद्दल असलेला अविश्वास जो लोकसभेमध्ये दिसला, विधानसभेमध्ये दिसला, नगरपालिकेला दिसला आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये दिसला. म्हणून अधिकृत सिंधुदुर्गामध्ये महाविकास आघाडी उबाठाची राजकीय भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे. जनते जनतेला कळून चुकलेलं आहे, त्यांच्या उमेदवारांना कळून चुकलेलं आहे की आम्ही उमेदवारी घेतली तरी जनतेचा विश विकास आम्ही उबाठा आणि महाविकास आघाडीकडून करूच शकत नाही, हे शिक्कामोर्तब झालं असल्यामुळे त्यांनी आपला आपला उमेदवारी फॉर्म स्वतःहूनच मागे घेतलेला आहे. म्हणून जनतेच्या समोर जायचं आणि काय बोलायचं, काय विश्वास द्यायचा, कसा विकास करायचा, कुठून निधी आणायची, हा त्या त्या उमेदवाराला चांगलं माहीत असल्यामुळे हा नेतृत्वावर असलेला अविश्वास उबाठाच्या ह्याच्यामुळे हे सगळे तुम्हाला निकाल महायुतीच्या बाजूने लागताना दिसत आहेत.